श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वयंपाकामध्ये डाळ बाटी बनवणार आहोत. तर सर्वप्रथम घेतली आहे मी उडीद डाळ, थोडीशी ती मसुराची डाळ, परत घेतली आहे तुवर डाळ, नंतर घेतले आहे मुगाची डाळ. या सर्व मिक्स डाळीचं आपण आज वरण करणार आहोत. त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आपल्याला. नंतर आपल्याला आणखी छान चव वाढवण्यासाठी भाज्या टाकायच्या आहेत. तर डाळ स्वच्छ धुवून करून घेतलेली आहे मी. त्यामध्ये टाकली मेथी, कांदा, भोपळा, नंतर टाकली आहे शिमला मिरची, नंतर टाकल्या 2 हिरव्या मिरच्या. सुंदर असं कुकर लावून घेतलं. आता कुकर शिट्ट्या वाजवत बसेल. आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. मस्त 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. नंतर टाकलं आहे 1 चमचा डाळीचं पीठ, आपल्या घरातल्या हरभऱ्या डाळीचं पीठ 1 चमचा टाकलेला आहे. नंतर घेतला रवा, रवासुद्धा 1 चमचा घेतला आहे मी मोठा. त्याने छान आपले डाळबाटी एकदम सुंदर होणार आहे, खुसखुशीत छान. नंतर टाकला आहे ओवा थोडासा क्रश करून, थोडीशी बडीसोप, पोटात गडबड नको व्हायला. नंतर टाकले आहे मीठ, नंतर घेतला आहे बेकिंग सोडा, तोही त्यामध्ये टाकला, मिक्स करून घेतला. मस्त असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे थोडीशी हळद, नंतर तूप, तुपासारखं येईल बरं का रूप, त्यासाठी तूप छान टाकून घ्या आणि मस्त असं पीठ क्रश करा, चोळून घ्या, सगळीकडे तूप लावून घ्या. नंतर थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला मस्त असं कणिक मळून घ्यायची आहे. छान असं आपलं पीठ मळत आलं की त्याला जास्त वेळ करायचं नाही आपल्याला, मुलायम आता सध्याच थोड्या वेळाने करायचं आहे. तोपर्यंत झाकून ठेवा. तोपर्यंत आपल्याला पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे. पिठाला 20 मिनटं झालेली आहेत, कारण रवा आपला फुगतो, त्यासाठी आपण पीठ झाकून ठेवलं होतं. नंतर मस्त असे हातावर गोळे करा. जसं पुरणपोळी करताना आपण खोल भाग करतो त्याला मस्त असं तूप लावून घ्या. नंतर ते गोल गोल करून असे उंडे तयार करा मस्त, जास्त प्रेस करून गोल करायचे नाही आहेत. नंतर आपल्याला काय करायचं आहे, आप्पे पात्र थोडंसं तूप लावून गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये सगळे हे बॉल ठेवायचे आहेत, म्हणजे आपल्या बाटी. नंतर आपल्याला छान तूप लावून त्याला परतायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये चमच्याने मी पूर्ण परतून घेत आहे. सावकाश बरं का, पोळल नाही तर. छान असं परतून घ्या त्याला. एकदम कमी गॅसवरच ही प्रोसेस करायची, जास्त गॅसवर करताल तर हे फक्त वरूनच भाजेल आत म्हणून तशीच उंडे राहतील. तर आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. छान सगळ्या चारी पाची बाजूने आपल्याला काय करायचं आहे, मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. मध्ये जास्त जाळ असतो त्यामुळे काय होतं की मधलेच लवकर भाजतात, त्यासाठी आपल्याला मधल्या दुसरीकडे टाकायच्या साईडकडे आणि साईडच्या आतमध्ये टाकायच्या आणि थोड्या वेळ आणखी झाकून घ्यायचं. आणि ही सगळी प्रोसेस आपल्याला बाटीची कमी गॅसवर करायची. तोपर्यंत डाळ करून घेऊयात. मस्त असं तेल टाकलं, मोहरी टाकली, जिरे टाकले, टोमॅटो टाकलं, लसण टाकल्यावर तुम्हाला तर माहीत आहे सांबार आपण कसं करतो त्याच पद्धतीने करायचं आहे.
मस्त अशी हळद टाकली, लाल तिखट टाकलं, मीठ टाकायला सुरुवात केलेली आहे. मस्त अशी डाळ टाकून घेतली. सुंदर असं आपली डाळ झालेली आहे. नंतर टाकली आहे मी कोथिंबीर, नंतर टाकला आहे सांबर मसाला. आता टाकूया आपण कसुरी मेथी. कसुरी मेथी छान क्रश करून घ्यायची आहे आपल्याला. कसुरी मेथीची मी रेसिपी अगोदरच व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवर. बघा आपली 20 मिनिटे छान लागतात त्याला छान अशी प्रोसेस कमी गॅसवर करण्यासाठी. मस्त असे झालेले आहेत. चला आपले बॉल काढून घ्या बरं. मस्त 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 छान आपण डाळबाटीचे बॉल बाहेर काढून घेतलेले आहेत आणि आपल्याला आता डाळबाटी छान पद्धतीने करून घ्यायची आहे. राहिले आहेतच 3, तर त्या 3 सुद्धा मी ठेवलेले आहेत. अशा सुंदर प्रकारे आपल्या डाळबाटी झालेले आहेत. जर आपल्याला याचा चुरमा करायचा असेल तर हाताने सुद्धा बघा किती सॉफ्ट लिहू शकतो, कारण आपला मोठा रवा होता आणि प्रोसेस पण छान केली होती. 20 मिनिटे पीठ भिजवत ठेवलं होतं, त्यामुळे अतिशय छान झालेले आहेत. आणि एकदा करून पहा, खाऊन पण पहा, मस्त असे झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.